जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे नव्याण्णव. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. मी मागील भागामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव भागात नमूद केले होते की श्री सत्यसाई बाबा पुट्टपूर्ती ह्या गावी ते राहत असत. तिथे बरेचसे काही भक्त त्यांचे शिष्य जमा झाले होते. हे सर्व मी मागील भागात सांगितले होते. आणि खरोखरच सत्य साईबाबांचे अमेरिका, फ्रान्स, इराण म्हणजे परदेशामधील बरेचसे भक्त होते आणि ते वारंवार तिथे येत होते. त्यांना त्याची प्रचिती येत होती. शा सत्य साईबाबा हे हातामधून विभूती प्रगट करत होते, करत असत. हे त्या पुस्तकामध्ये नमूद केलेले होते. ते पुस्तकही छानसं पुस्तक होतं. त्या पुस्तकामध्ये सर्व काही साईबाबांचं आणि शि शिर्डीतील साईबाबा आणि सत्य साईबाबा असं ते पुस्तक होतं. त्या पुस्तकामध्ये एक छोटासा ग्रंथ म्हणला तरी चालेल. ते सत्य साईबाबांचं चरित्र त्याच्यामध्ये पूर्ण लिहिलेलं आहे. आणि साईबाबांचं जी शिर्डीमधील साईबाबांचं ती पुनर्जन्माची कहाणीसुद्धा त्यामध्ये नमूद केलेली आहे. प्रत्येक गावातून, खेड्यातून लोक त्या ठिकाणी यायची. पुट्टपूर्तीला जाऊन सत्य साईबाबांचे दर्शन घ्यायचे. आणि खरोखरच सत्य साईबाबा त्यांच्या जादुई म्हणा किंवा कुठलीही विद्या म्हणा, परंतु देवी चमत्कार म्हणा, कुठला तरी चमत्कार म्हणा, परंतु ते हातामधून विभूती काढत असत, एखाद्याला फळ वगैरे देत असत. असेच एक अमेरिकेचे एक महाशय होते, भक्त होते.
ते नवरा बायको वृत्तपूर्तीला आले होते आणि त्यांनी असेच सहजच त्या ठिकाणी शंभर दोनशे लोक बसलेली होती आणि तेही दोघे तिथे बसलेले होते. आणि त्यांच्या मनात आले की जर बाबांनी आपल्याला ह्या हंगामामध्ये एखादे फळ नाही आहे, जे फळ ह्या हंगामामध्ये मिळत नाही, येत नाही, ते फळ त्यांनी दाखवावं, देऊन दाखवावं, ते मला पाहिजे आहे, असे ते मनामध्ये म्हणत होते. आणि सत्य साईबाबा कोणाबरोबर तरी बोलत होते, परंतु त्यांना त्या अचानक कळले आणि सत्य साईबाबा लगेच त्यांच्याजवळ आले आणि आपला हात पुढे करून त्यामधून एक जंजीर त्यांनी काढलं. अंजीर अंजीर त्यांनी हातावरती आता ठेवून ते त्यांना दिलं आणि खा, हे अंजीर छान आहे. आणि खरोखरच ते अंजीर त्यांनी खाल्ले आणि त्यांनाही ते आश्चर्य वाटले, कारण ते हंगामामध्ये अंजीर नव्हते आणि ते अंजीर गोडही निघाले होते. अशी सत्यसाईबाबांची प्रत्येक माहिती या पुस्तकामध्ये नमूद केलेली आहे.